या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.
महापालिकेची सोमवारपासून अंतर्गत रस्ते स्वच्छता मोहीम. स्वच्छतेचा दुसरा टप्पा होणार सुरू. झोननिहाय 8 पथके, 560 कर्मचाऱ्यांची नियुक्ती. सोलापूर महापालिकेच्या वतीने महिनाभरापासून शहरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम सुरू आहे. आता शहरातील अंतर्गत रस्त्यांची स्वच्छता मोहीम हाती घेतली जाणार आहे. सोमवार 10 ते 22 फेब्रुवारी दरम्यान स्वच्छता मोहिमेचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे. सकाळी 7 ते दुपारी 2 पर्यंत मोहीम घेतली जाणार आहे. यासाठी झोननिहाय 8 पथके तैनात केली आहेत. एका पथकामध्ये 70 असे 560 सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी पदभार घेतल्यापासून शहर स्वच्छ करणाऱ्यांबरोबर प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात त्यांनी सफाई कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसोबत घेत शहरात स्वच्छता मोहीम राबवली. यामध्ये शहरातील मुख्य रस्ते स्वच्छ करण्याबरोबर फुटपाथ पाण्याने धुवून घेतले, रस्ते दुभाजक आणि रस्त्यांच्या कडेला असलेली काटेरी झुडपे काढली. त्यामुळे शहरातील रस्ते चकाचक झाले. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा मावा खाऊन रस्ते घाण करणाऱ्या नागरिकांच्या आणि विक्रेत्यांच्या विरोधात वळवला. रस्ते घाण करणाऱ्यांच्या विरोधात मोहीम घेत दंडात्मक कारवाई केली. सकाळ अथवा दुपारच्या सत्रात बाजारपेठा स्वच्छ करता येत नसल्याने बाजारपेठातील रस्ते स्वच्छता मोहीम घेतली. आता शहरातील अंतर्गत रस्ते स्वच्छता मोहिमेचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे. 10 फेब्रुवारीपासून या मोहिमेचा शुभारंभ केला जाणार असून झोननिहाय 8 पथकांची नियुक्ती केली आहे. एक पथकामध्ये 70 कर्मचारी असे 560 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. 90 घंटागाड्या तरी शहरात कचऱ्यांचे ढीगच. शहरात मोठ्या प्रमाणात कचरा साठला आहे. गाड्याअभावी हा कचरा रस्त्यावर तसाच पडून राहतो. शहरात अशी 294 ठिकाणे आहेत, ज्या ठिकाणी उघड्यावर कचरा टाकला जातो. हा कचरा उचलण्यासाठी फक्त 12 घंटागाड्या आहेत. त्यामुळे शहरात साठलेला कचरा उचलला जात नाही. आता 90 घंटागाड्या देण्यात आल्या आहेत. शहर झाले कचरापूर. कचरा संकलनाचा मक्ता वॉटरगेज कंपनीला दिला आहे. या मक्तेदाराने 4 सबमक्तेदारांची नियुक्ती केली आहे. या मक्तेदारांकडून कचरा संकलनाचे नियोजन केले जात नाही. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी लाखो टन कचरा पडलेला आहे. त्यामुळे सोलापूर शहर हे कचरापूर झाल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांमधून तीव्र संतापही या विरोधात व्यक्त केला जात आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.